नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरू हारदे सर. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आताच्या घडीला अतिशय महत्त्वाची आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट आलेली आहे, ती म्हणजे जिल्हा न्यायालय भरती संदर्भातली खूप महत्त्वाची अपडेट आली आहे. खरं तर आपलं पोलीसचं लेक्चर होतं आता, पण ते मी स्किप करून जिल्हा न्यायालय भरती संदर्भातली माहिती देतो. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची अपडेट आहे टायपिंग संदर्भात आणि टायपिंग आणि मुलाखत संदर्भात अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. स्टेनोग्राफरचं जे वेळापत्रका संदर्भात जे काही न्यायालयात जे थांबलं, न्यायालयामुळे जे काही गोष्टी थांबल्या होत्या त्या सुरळीत सुरू झालेल्या आहे आणि स्टेनोग्राफरचा जो मार्ग होता ते भरती प्रक्रियेच्या समोरील हा पूर्णपणे मोकळा झालेला आहे आणि आता भरती प्रक्रिया पूर्णपणे वेगात सुरू झालेली आहे. याचबरोबर स्टेनोग्राफरची जी प्रोसेस आहे ती फास्ट प्रोसेस आहे, डे बाय डे प्रोसेस होणार आहे आणि त्याच्यानंतर लगेच काही दिवसातच लिपिकची पण प्रोसेस होऊ शकते. मात्र लिपिकचं अद्याप कुठेही काही अपडेट आलेलं नाही. मात्र लिपिकचे अपडेट आफ्टर स्टेनोग्राफर प्रोसेस नंतर होऊ शकते. आलं लक्षामध्ये? ठीक आहे. तर अतिशय महत्त्वाच्या काही महत्त्वपूर्ण ज्या काही सूचना आहेत त्या सूचना आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणि स्टेनोग्राफरच्या जे काही आजचे जे काही शेड्यूल पडले स्टेनोग्राफर त्याच्या माध्यमातून महत्त्वपूर्ण अशा सूचना आपण या ठिकाणी देणार आहे. त्याचबरोबर लिपिक पदाची टायपिंग आणि मुलाखत ही सुद्धा लवकरच होणार आहे, लक्षात ठेवा. मात्र जिल्हा न्यायालय भरती संदर्भातील जे काय आज गडचिरोली असेल, जालना असेल, लातूर असेल किंवा इतर जे जिल्हा असतील, अमरावती, यवतमाळ वगैरे, त्या ठिकाणचं जे काही टायपिंगचं जे स्टेनोग्राफरचं जे काही वेळापत्रक आले त्या संदर्भात काही महत्त्वाच्या सूचना आहेत. अतिशय महत्त्वपूर्ण अशा काही सूचना आहेत का ज्या यामध्ये आलेल्या आहेत, त्या सर्व सूचना आपण पाहणार आहे. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि नवीन विद्यार्थी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे, शेजारील बेल आयकॉन प्रेस करायचे. त्याचबरोबर सर्वांना एक सूचना आहे की आपला मोबाईल नंबर तर मी तुम्हाला देतोयच, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण आहे. तत्पूर्वी आपण डायरेक्टली लेक्चरकडे जातोय. आता अतिशय महत्त्वाची जी काही अपडेट आहे त्या अपडेटकडे आपण जाणार आहे की काय अपडेट आहे जिल्हा न्यायालय कोर्टासंदर्भातली ते आपण या ठिकाणी पाहतोय. या ठिकाणी सर्वात महत्त्वाची ही अपडेट आहे, ही अपडेट आपण या ठिकाणी पाहणार आहे. त्याच्यानंतर मग अजून बऱ्याच 2-3 महत्त्वाच्या सूचना आलेल्या आहेत त्या आपण सांगतोय. लक्षात ठेवा, लघुलेखक श्रेणी पदाच्या उमेदवारांसाठी सूचना गडचिरोलीचे. मित्रांनो, सूचनांकडे लक्ष द्या, खूप बदल झालेला आहे काही गोष्टींचा. मी तुम्हाला पाठीमागच्या वेळेस सांगितलं होतं एका व्हिडिओमध्ये की आपल्याला स्वतःचा कीबोर्ड वापरायला अलाउड आहे, मात्र जर तुम्ही स्वतःचा कीबोर्ड वापरत असाल आणि जर त्याच्यात काही तुम्हाला जर काही तांत्रिक अडचण निर्माण झाल्या तर त्याला सर्वस्व जबाबदार तुम्ही स्वतः राहणार आहे. आणि जर त्यांचा कीबोर्ड वापरला आणि जर त्याला काही तांत्रिक अडचण आली तर ते त्याला जबाबदार ते असणार आहे. पाहूया तर मग संपूर्ण माहिती काय आहे, काय नाही, अधिकृत माहिती काय आलेली. गडचिरोली ऐका, हे गडचिरोलीचं आहे. याच्यानंतर मी जालन्याच्या पण काही महत्त्वाच्या सूचना आहे आणि लातूरच्या पण आहे. सगळ्या सूचनांमध्ये थोडा थोडा बदल आलेला आहे आणि त्या बदलमध्ये काही काही बदल अतिशय महत्त्वाचा आहे, ते सगळं मी तुम्हाला देणार आहे. प्लीज कॉल करू नका, आता लेक्चर चालू आहे. गडचिरोली न्यायिक जिल्ह्याच्या आस्थापनेवर लघुलेखक श्रेणी 3 या पदाकरता भरती प्रक्रिया कार्यान्वित आहे. निर्देशानुसार भरती प्रक्रियेमध्ये थांबवण्यात आली होती, अगदी बरोबर आहे, थांबवण्यात आली होती. परंतु माननीय उच्च न्यायालयाने पत्र दिनांक 28/8/2024च्या अनुषंगाने सदर लघुलेखक श्रेणी 3 या पदाची भरती प्रक्रिया ही पुन्हा सुरू करण्यात आली असून यामध्ये इंग्रजी व मराठी लघुलेखन चाचणी परीक्षेमध्ये उमेदवारांचे उत्तीर्ण होण्याचा निकष हा 50 पर्यंत, काय 50 पर्यंत, -50 पर्यंत कमी करण्यात आलेला आहे. म्हणजेच काय इथं सगळे संभ्रमात आहे. 50 पर्यंत म्हणजे काय का, आता याच्यात दोन निकष निघतात. एक म्हणजे 50 पर्यंत चुका, 50 पर्यंतच्या चुका ह्या माफ केलेल्या आहेत. आणि जर 50 चुका माफ जर करायच्या म्हटलं तर तुम्हाला तसे पण 10 मार्क पडतात, येऊन एकच होतं. आणि दुसरी गोष्ट जर म्हणायचं झालं तर 50 चुका तुम्हाला माफ असतील तरी 10च मार्क पडतात आणि 50% पासिंगसाठी जरी काउंट केलं तरी तुम्हाला 10च मार्क लागणार आहे. म्हणजे ह्या सूचनेकडे जास्त हे नका, म्हणजे आपल्याला लक्षात ठेवा, लिपिकला पण असेल किंवा यांना पण कमसे कम 10 मार्क तरी घेणं गरजेचं आहे. 10 मार्काच्या खाली मार्क घेतलेला कदाचित अनुत्तीर्ण म्हणून घोषित केला जाईल. 50 पर्यंत कमी करण्यात आले, त्यामुळे खालील पात्र ठरलेल्या उमेदवारांची लघुलेखक श्रेणी 3 या पदाकरता मराठी टंकलेखन चाचणी परीक्षा ही दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता जिल्हा न्यायालय गडचिरोली येथे घेण्यात येईल. त्यासाठी उमेदवारांनी 9:30 वाजता जिल्हा न्यायालय गडचिरोली येथे उपस्थित राहावे. परीक्षा सुरू झाल्यानंतर उशिराने आलेल्या उमेदवाराला परीक्षेकरता प्रवेश दिला जाणार नाही. भाऊ उशिरा जायचं काही काम नाही, एवढं महत्वाचं, आपलं दुसरं काही काम आडलेलं नसतं, त्यामुळे आधी एक दिवस जा वाटलं तर, पण उशीर होऊन देऊ नका आणि वेळेत त्या ठिकाणी तुम्ही पोहोचा. आणि लक्षामध्ये, जेणेकरून तुम्हाला एक मिनिट मोबाईल सायलेंट करतो, खूप कॉल येतात सारे. हा, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी काय होईल की वेळेत पोहोचता येईल. ओके, हे नाव आहेत आणि त्यांना विद्या बघा इनमिन सारे किती विद्यार्थी आहेत, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 विद्यार्थी बघा. हा, आता महत्वाची अपडेट इकडं. तत्पूर्वी जे नवीन विद्यार्थी आहेत, आपली पोलीस भरती करणारे असते, आपली टेस्ट सिरीज सुरू झालेली आहे, 1 तारखेपासून ठेवले होते. हा माझा मोबाईल नंबर आहे 9766853675, याच्यावरती मला कॉल करा सर्वजण, जेणेकरून तुम्हाला SMS करा, सॉरी कॉल कोणीच करू नका, SMS करा, जेणेकरून टेस्ट सिरीज तुम्हाला लावता येईल. ओके, तत्पूर्वी अतिशय महत्त्वाची सूचना कीबोर्ड संदर्भातील या ठिकाणी वाचून घ्यायची. त्यांनी काय सांगितले, उमेदवार संगणकावरील मराठी इंग्रजी भाषा टंकलेखन परीक्षेकरता स्वतःचा USB keyboard आणू शकतील, स्वतःचा आणू शकतील, परंतु जर परीक्षेदरम्यान कीबोर्डमध्ये कोणती तांत्रिक अडचण अथवा बिघाड आल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी ही उमेदवाराची राहील, त्याकरता निवड समिती जबाबदार राहणार नाही. लक्षात ठेवा, तुम्ही स्वतःचा कीबोर्ड नेऊ शकता, मात्र जर स्वतःचा कीबोर्ड नेला आणि जर त्याच्यात काही तांत्रिक बदल झाला, अडचण आली तर मधीच बंद पडला, ओ माझं बटन दाब आणि हेच दाब आणि तेच दाब आणि शिफ्ट दाब आणि इंटर दाब आणि बॅकस्पेस दाब आणि जर असं काही झालं तर त्याला जबाबदार तुम्ही आहात. मात्र जर त्यांचाच कीबोर्ड तुम्ही जर यूज केला आणि त्यांचे जर मधीच बटन जरी गळून गेले, बॅकस्पेस नाही पडला किंवा काही प्रॉब्लेम झाला तरी लक्षात ठेवा त्या ठिकाणी त्याला सर्वस्वी जबाबदार ते असणार आहे. क्लिअर, कीबोर्डचं क्लिअर. दुसरी गोष्ट बॅकस्पेसच्या संदर्भात सांगतो, 99% बॅकस्पेस सगळीकडे चालूच राहण्याची दाट शक्यता आहे, नवे नवे चालू राहतीलच असं वैयक्तिक मत आहे, परंतु त्या संदर्भात अजून अधिकृत माहिती आल्यानंतर मी सांगेलच. मात्र शक्यतो बॅकस्पेस हे सगळीकडे चालू राहणार आहे. त्यानंतर त्यांनी पुढे सांगितलंय, मराठी टंकलेखन चाचणी परीक्षेचे संपन्नतेनंतर निकाल त्याच दिवशी कार्यालयाच्या सूचना फलकावर व संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. त्याच दिवशी निकाल आहे, कारण का उमेदवारांची संख्या पाहता निकाल लावायला एक तास सुद्धा खूप झालेला आहे किंवा पुरेसा आहे एक तास सुद्धा उमेदवारांचा निकाल पाहता.
त्यामध्ये जे उमेदवारांची टंकलेखन परीक्षेचा सुधारित निकष पूर्ण केलेला असेल त्या उमेदवारांची इंग्रजी टंकलेखन चाचणी परीक्षा त्याच दिवशी म्हणजे दिनांक 1ला दुपारी 12 वाजता. म्हणजे पहा, एकाच दिवशी मराठी आणि एकाच दिवशी इंग्लिश आहे. मात्र हे टंकलेखक याला लघुलेखक स्टेनोग्राफरचा असल्यामुळे लिपिकचं असं एकाच दिवशी होणार नाही, कारण की लिपिकची पेपर देणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या भरपूर असल्या कारणाने लिपिकला मध्ये वेळ भेटेल, मात्र एवढा पण वेळ भेटेल 2-4 दिवस ठीक आहे, जास्त काही वेळ भेटणार नाही. मात्र लिपिकची प्रोसेस सुरू होणं फार गरज आहे. परीक्षेमध्ये वेळेमध्ये बदल करण्याचे अधिकार हे भरती प्रक्रिया समितीकडे राखून ठेवलेले, ठीक आहे, काय अडचण नाही. हे होतं गडचिरोलीचं. ही मी तुम्हाला का दाखवलं, हे कीबोर्डसाठी दाखवलं होतं, कारण अतिशय महत्त्वाचा कीबोर्ड आहे हा. आपला मोबाईल नंबर 9766853675 याच्यावरती संपर्क करा. मुंबई पोलीसची स्पेशल टेस्ट सिरीज जर लावायची असेल पोलीस भरती माझ्या विद्यार्थ्यांसाठी, ओके, न्यायालयाची टेस्ट सिरीज नाही, आता गरज पण नाही, ओके, ठीक आहे. हे होतं गडचिरोलीचं. आता आपण पाहणार आहेत मित्रांनो, आता आपण पाहणार आहे अजून एक दुसरं, ते म्हणजे जालन्यावाल्यांनी काही सूचना दिल्या. जालन्यावाल्यांच्या ज्या काही सूचना आहेत त्या सूचना आपण या ठिकाणी आता पाहणार आहे. जालन्यामध्ये ज्या सूचना आहेत त्या सूचनांमध्ये काय सांगितलेलं आहे त्यांनी, किंवा अरे सॉरी, ओके, आता हे लातूरचं आहे. ओके, लातूरवाल्यांनी सुद्धा काही महत्वाच्या सूचना दिल्या. लातूरला विद्यार्थी संख्या जास्त, त्यांनी पहा काय सांगितले. मराठी आणि इंग्रजी लघुलेखनाच्या दोन्ही चाचण्या परीक्षेत माननीय उच्च न्यायालयाने दिनांक 28/8 रोजीच्या वर संदर्भित केलेल्या पत्रामध्ये नमूद केलेल्या निष्कर्षाप्रमाणे आवश्यक गुण मिळून पुढील मराठी टंकलेखनाच्या चाचणी परीक्षेस पात्र ठरलेले उपरोक्त सर्व उमेदवारांना असे चिन्ह दर्शवलेले उमेदवार वगळून सूचित करण्यात येते की त्यांना दिनांक 3/9/2024 रोजी मराठी टंकलेखन चाचणी परीक्षा करता जिल्हा न्यायालय लातूर येथे सकाळी 8:30 वाजता त्यांना निर्गमित केलेले प्रवेशपत्र आणि प्रवेशपत्रात नमूद केलेल्या सर्व सूचनानुसार आवश्यक त्या कागदपत्रांसह उपस्थित राहावे. मराठी टंकलेखन परीक्षा दिनांक 3/9/2024 रोजी सकाळी ठीक 9 वाजता सुरू करण्यात येईल, याची नोंद उपरोक्त सर्व उमेदवारांनी घ्यावी. तसेच वरील सर्व उमेदवारांपैकी अनुक्रमांक 2 number, 4 number, 15 number, 17 number, 18 number, 19 number, 25 number, 33 number आणि 34 या उमेदवारांची यापूर्वीच म्हणजे दिनांक 26/7/24 रोजी मराठी टंकलेखनाची परीक्षा झालेली असल्यामुळे त्यांना दिनांक 3/9/24 रोजीच्या मराठी टंकलेखन परीक्षेच्या वगळण्यात आलेल्या याची नोंद घ्यावी. आणि लक्षात ठेवा, हे आपल्यासाठी नाही, हे सगळं त्यांच्यासाठी, हे इंग्लिशमध्ये हा त्यांच्या तारखा पाहू शकतो मी. 3 तारखेला मराठी टायपिंग टेस्ट आणि रिझल्ट त्याच दिवशी आहे. 4 तारखेला इंग्लिश टायपिंग टेस्ट आणि रिझल्ट त्या दिवशी आहे आणि 5 तारखेला इंटरव्ह्यू, म्हणजे एक एक दिवसांनी सगळे गडचिरोलीचं सगळंच एका दिवशी आहे आणि लातूरचं एक 3 तारखेला एक, 4 तारखेला एक आणि 5 तारखेला एक, म्हणजे सगळं काही सुपडा साप 3 दिवसामध्ये होतोय. आणि लक्षामध्ये. त्यानंतर जालन्याची जी PDF आहे अतिशय महत्वाची आहे का जालन्यावाल्यांनी सुद्धा काही अतिशय महत्वाच्या अशा ज्या काही सूचना आहे त्या त्या ठिकाणी दिल्या, तुम्ही पाहू शकता. जालनावाल्यांनी नीट लक्ष द्या, जालनावाल्यांच्या सूचना फार महत्वाच्या. बघा त्यांनी काय सांगितलं, जिल्हा न्यायालय जालना. मित्रांनो फॉन्ट कोणता असणार आहे हे प्रॉपरली याच्यामध्ये त्यांनी सांगितलं. लघुलेखक ग्रेड 3 पदासाठी मराठी टंकलेखन परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी दिनांक 29/8/2024 रोजी जाहीर करण्यात आलेली आहे. त्या उमेदवारांची जिल्हा व सत्र न्यायालय जालनाच्या परिसरातील जिल्हा विधी सेवा प्राधिकरण जालना या इमारतीमध्ये दिनांक 5/9/2024 रोजी सकाळी 10 वाजता मराठी टंकलेखन परीक्षा घेण्यात येईल. त्याकरिता उमेदवारांनी सकाळी ठीक 9 वाजता जिल्हा विधी सेवा प्राधिकरण इमारत जिल्हा व सत्र न्यायालय या ठिकाणी हजर राहायचे. हे तुम्ही व्यवस्थित समजून घ्या. आणि महत्त्वाचं जे काय ते म्हणजे इथे स्थानिक भाषेतील मराठी भाषेतील 20 गुणांच्या परीक्षेत उमेदवाराला संगणकावर 10 मिनिटात 300 शब्द टंकलिखित करावे लागणार आहेत. मराठी टंकलेखन मुद्दा क्रमांक 3 अतिशय महत्त्वाचा. मराठी टंकलेखन परीक्षा संगणकावर कृतिदेव 055 या फॉन्टमध्ये घेण्यात येईल. तसेच इंग्रजी टंकलेखन परीक्षा संगणकावर Arial or Times New Roman or काय ब्रिटिश चार्टर या फॉन्टमध्ये घेण्यात येणार आहे. लक्षात ठेवा, म्हणजे जे आहे आपली ती कृतिदेव 55 055 मध्ये जे तुम्ही प्रॅक्टिस करतो आपण हार्ड कॉपीवरती तशीच होणार सेम, मात्र इंग्रजीची आहे ते आपण काय कॅलबेरे काहीतरी काही वापरतो, ॲक्च्युअल जास्त बदल होत नाही, परंतु जे Arial of Times New Roman म्हणजे ते फॉन्ट थोडासा चेंज होतो, बाकी जास्त काही बदल होत नाही. तुम्ही करून पाहू शकता, 4-5 नंबरला तो फॉन्ट येतो. उमेदवाराची सदर चाचणी परीक्षेसाठी येताना सोबत प्रवेशपत्र व ID proof घेऊन यायचंय, लक्षात ठेवा. मराठी टंकलेखन चाचणी दुपारी पात्र चाचणी ही चाचणीमध्ये पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी दिनांक 5/9/2024 रोजी दुपारी जिल्हा व सत्र न्यायालय जालना व जिल्हा विधी सेवा प्राधिकरण जालन्याच्या नोटीस बोर्डवर डकावण्यात येईल. डकावण्यात येईल म्हणजे ते दाखवण्यात येईल असं म्हणायचं असेल किंवा लावण्यात येईल असं म्हणायचं असेल. व फक्त पात्र उमेदवारांनी लगेच संगणकावरील इंग्रजी टंकलेखन परीक्षा घेण्यात येईल. बघा, लगेच जालनावाले काय करणार आहेत, मराठीची 5 तारखेला होणार दुपारी निकाल, लगेच संध्याकाळी तुमची इंग्लिशची टायपिंग आहे. इंग्रजी टंकलेखनाचं कसं आहे, 20 गुणाच्या परीक्षेत उमेदवाराला संगणकावर 10 मिनिटात 400 शब्द टंकलेखित करावे लागतील, 40 शब्द प्रति मिनिट. आणि लघुलेखक ग्रेड 3 पदासाठी तोंडी मुलाखतीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी दिनांक 6 रोजी जिल्हा न्यायालय जालन्याच्या संकेतस्थळावर लावली जाईल. लघुलेखक ग्रेड 3 पदासाठी तोंडी मुलाखती दिनांक 18/9 रोजी जिल्हा न्यायालय जालना येथे घेण्यात येईल. 18/9 म्हणजे 18 सप्टेंबर पर्यंत, म्हणजे 5 सप्टेंबर ते 10 म्हणजे 15 सप्टेंबर पर्यंत जवळजवळ हे लघुलेखक टंकलेखक यांचं चालणार आहे. म्हणजे लिपिकची जी आपली अपडेट आहे ती लवकरच येईल, मात्र लिपिकच्या अपडेट नंतर आपल्याला 5 दिवस कागदपत्र घेऊन जाण्यासंदर्भात भेटतील आणि त्याच्यानंतरचे परत 5-10 दिवस म्हणजे आपण 10 ते 15 दिवसामध्ये कदाचित लिपिकची अपडेट येऊ शकते. त्यानंतर बरेच विद्यार्थी ते स्क्रीनशॉट पाठवले मला, ते प्राधिकरण वगैरे केस भानगडी ते आपलं नाही, ते MPSCची जी स्किल टेस्ट होती ते MPSCची जी स्किल झाली त्याच्या संदर्भात जे काही प्राधिकरणाशी संदर्भित जो काही वादविवाद निर्माण झाले नाही त्या संदर्भात त्याचा ना आपला काहीच संबंध नाही. आलं लक्षामध्ये? परत एकदा सांगतोय, जे विद्यार्थी नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि नव्याने भरती करणारे जे विद्यार्थी त्यांनी आपला मोबाईल नंबर आहे 9766853675 याच्यावरती मला व्हॉट्सअपला SMS करा, ओनली व्हॉट्सअप. आलं लक्षामध्ये? ही यादी कुठली होती आपली, जालन्याची होती. म्हणजे आपली लिपिक पदाची सुद्धा भरती प्रक्रिया लवकरच सुरू होत आहे. लिपिकची सुद्धा शेड्यूल लवकरच येईल. आज जे शेड्यूल आले त्या शेड्यूलवरून असं कळतंय का लिपिक पदाचं सुद्धा शेड्यूल लवकरच येण्याची दाट शक्यता आहे. मात्र हे शेड्यूल कसं आहे, यांचं एक एक दिवसात काय घेतलंय का यांचं विद्यार्थी संख्या कमी, लिपिकला 1000, 1500, 2000, 900, 800 असे विद्यार्थी आहेत. या ठिकाणी 5, 10, 15, 20, 50, 30, 35 असे पोरं असल्यामुळं यांची लवकर होणारे आपल्याला थोडासा उशीर लागू शकतो. म्हणजे पूर्ण सप्टेंबर महिना हा आपल्याला लिपिक पदासाठी पूर्ण सप्टेंबर महिना भेटणार आहे. बॅकस्पेस पण अलाउड असू शकतात, तुम्ही स्वतःचा कीबोर्ड पण नेऊ शकता, काही त्या ठिकाणी हरकत नाही. आलं लक्षामध्ये?
अशा पद्धतीने आपल्याकडे अतिशय महत्त्वाची अपडेट होती आज जिल्हा न्यायालयासंदर्भातली. आणि मी काही महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे. तत्पूर्वी जर जे काही विद्यार्थी आहेत आपले, ते विद्यार्थी पोलीस भरतीसह जे BMCची जाहिरात आलेली आहे आणि BMCची जर आपण तयारी करत असाल तर महाराष्ट्रात सर्वत्र उपलब्ध असणार बृहन्मुंबई महानगरपालिका महाभरती कार्यकारी सहाय्यक म्हणजेच लिपिक टंकलेखक पॅटर्न प्रश्नपत्रिका TCS नुसार TCS paper घेणारे वर्गीकरण आणि विश्लेषण प्रश्न संचय मित्रांनो अतिशय महत्त्वाचा आहे. अभ्यासक्रम मराठीला 25 प्रश्न 50 गुणासाठी, इंग्रजीला 25 प्रश्न 50 गुणासाठी, सामान्यांना 25 प्रश्न 50 गुणासाठी, बौद्धिक शास्त्राला 25 प्रश्न 50 गुणासाठी. TCS pattern प्रश्नपत्रिका वर्गीकरण आणि विश्लेषण तलाठी भरतीच्या सर्व 57 वनरक्षक भरतीच्या 24 प्रश्नपत्रिकांचा समावेश असणार एकमेव पुस्तक म्हणजेच TCS बी पब्लिकेशन, संकलन व संपादक अजित कुमार. बी पब्लिकेशनचं हे पुस्तक आहे मित्रांनो, नॉलेज is power म्हणजेच बी पब्लिकेशन. एकूण पद 1846 आहे. तुम्ही याचा पण लाभ घेऊ शकता. पुस्तकाच्या मागणीसाठी आजच आपल्या नजीकच्या दुकानदाराशी संपर्क करायचा आहे, बी पब्लिकेशन म्हणायचे आणि पुस्तक खरेदी करायचे. फक्त स्पेशली बी पब्लिकेशन BMCच्या लिपिक पदासाठी अतिशय महत्त्वाचं असं पुस्तक आहे, सर्वांनी नक्की खरेदी करा. त्यानंतर जी टायपिंगची आज वेळापत्रक आलेले, हे स्टेनोग्राफरचं वेळापत्रक आलेले, आपलं वेळापत्रक नाही. कीबोर्ड संदर्भात माहिती दिली, बॅकस्पेस संदर्भात माहिती दिली. अजून लिपिक पदासंदर्भातली जर काय, कारण का आपल्याकडे स्टेनोग्राफरचं क्राऊड कमी आहे, लिपिक पदाचा क्राऊड हा मोठ्या प्रमाणात असल्यामुळे सगळी काही विचारणा लिपिक पदासाठी होते. मात्र लिपिक पदाची अजून अधिकृत कुठेच माहिती नाही, इव्हन हायकोर्टातून सुद्धा अधिकृत माहिती डिस्पॅच झालेली नाही. त्याच्यामुळे लिपिक पदाची माहिती यायला अजून 10 दिवस, 5-10 दिवस तरी आपल्याला प्रतीक्षा करावी लागेल. याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची. आणि जे जे विद्यार्थ्यांना टायपिंग व मुलाखत आहे टंकलेखकची, स्टेनोग्राफरची, त्या सर्व आपल्या विद्यार्थ्यांना हार्दिक शुभेच्छा, टायपिंग आणि मुलाखतीसाठी शुभेच्छा देतो. आणि लिपिक पदाची जी टायपिंग आणि मुलाखतीचं जे काही शेड्यूल आहे त्या संदर्भात कुठेच अधिकृत अपडेट नाही. या संदर्भातलाही अपडेट नव्हते, डायरेक्टली आली तशीच अपडेट डायरेक्ट येईल, लक्षात ठेवा. मर्यादित भरती प्रक्रिया आहे, जागा जरी जास्त असल्या तरी भरती प्रक्रिया ही विद्यार्थ्यांची संख्या ही मर्यादित असल्यामुळं, जे काही मर्यादित संख्या असल्यामुळे जे काही शेड्यूल यायचे त्याला वेळ लागत नाही. दुपारी कुठलीच अपडेट नसेल दुपारी 3 वाजता तरी 5 वाजता अपडेट येऊ शकते. हे काही पोलीस भरतीसारखं किंवा जिल्हा परिषद भरती, आरोग्य सेवक भरतीसारखं नाही. विद्यार्थ्यांची संख्या लय आहे, निकाल लावायला वेळ लागला वगैरे वगैरे असं काही नाही. मात्र लिपिकची अशी टायपिंग होणार नाही, सकाळी ही संध्याकाळी ही. आणि बॅकस्पेस संदर्भात मी अजूनही पण बॅकस्पेस 100% नव्हे पण 99% अलाउड राहीलच, पण त्या संदर्भात मी अजून पण महत्त्वपूर्ण अपडेट घेण्याचा प्रयत्न करतो आणि तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवतो. मग तुमच्यापर्यंत जर माहिती मोफत पोहोचवत असेल तर तुमचं काम आहे चॅनलला सबस्क्राईब करून घेणं, शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करणं. तर चला तर मग घ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन पण प्रेस करा. ओके, भेटूया आपण परत नवीन व्हिडिओ नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार. आणि हो, मुंबई पोलीसची तयारी करत असाल तर टेस्ट सिरीज सुरू आहे, तुम्ही टेस्ट सिरीज लावू शकता. ओके, चला भेटू परत नवीन अपडेट नवीन माहिती, तोपर्यंत मी रजा घेतो. जय हिंद, जय भारत.